घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या मात्र इथे शॉपिंगची लिस्ट बनवत असते, तेवढ्यात तिथे सारंग येतो आणि तो विचारतो, काय करता आहे तुम्ही? तर तेव्हा ऐश्वर्या सांगते, शॉपिंगची लिस्ट बनवते आहे. तर तेव्हा त्याला खूप आनंद होतो. पुढे ती म्हणते, तुम्ही बेंगलोरला जाणार आहात ना, म्हणून तुमच्यासाठी ही लिस्ट देते. तर तेव्हा तो म्हणतो, अहो नाही, मी नाही, फक्त दादा जाणार आहे. तर ती म्हणते, हो का? तर तेव्हा तो म्हणतो, तुम्ही नाराज नका होऊ, ती लिस्ट द्या माझ्याकडे, मी देतो ना दादाकडे, दादा आणेल तुम्हाला हवं ते. तेव्हा ती म्हणते, नाही नको, कसं आहे, माझा नवरा गेला असता तर बरं वाटलं असतं त्यांच्याकडे लिस्ट द्यायला, असं दादांना कसं सांगणार ना, असं म्हणून ती नाराज होते. दुसरीकडे मात्र आता इकडे नानांना काही गोष्टी पटत नाही म्हणून ते सुमित्रावर चिडतात आणि ते म्हणतात की तुला काय वाटतं, मला माहीत नाही का, तू सारंगसाठी एक नवीन चेअर पाठवली ऑफिसमध्ये, तुमचं हे जे काही चाललंय ना ते मला अजिबात पटत नाहीये आणि तसंच जानकी पण तेच करते आहे. तेव्हा मात्र इकडे ऐश्वर्या म्हणते, पण नाना मी म्हटलंच नाहीये की सारंगला जाऊ दे बँगलोरला, हे तर जानकी वहिनींनीच हट्ट धरला आणि त्यांनीच फरमाईश काढली आहे. तेव्हा मात्र नाना म्हणतात, हो बरोबर आहे ना, ती फक्त सुमित्राचं मन सांभाळण्यासाठी हे करू राहिली आणि मला कळतं आहे सुमित्रा, तू पण हे काय खूप चुकीचं वागली आहे. तेव्हा मात्र ती म्हणते, अहो माझं मन सांभाळायची काही गरजच नाहीये, मी फक्त ऋषिकेश इतक्या दिवस एकटाच सांभाळत होता ना, तर मग एकच चेअर असणार म्हणून मी आपलं सारंगसाठी दुसरी चेअर पाठवली, बाकी दुसरा काही माझा हेतू नव्हता. तेव्हा मात्र नानांना काही पटत नाही. नाना म्हणतात की ज्या गोष्टीत जो माणूस बेस्ट असतो ना त्याला तेच काम द्यायचं असतं, तुमच्या दोघींचं हे काय जे चाललंय ना ते मला अजिबात पटत नाहीये. पण इकडे मात्र आता पुढे सुमित्रा म्हणते, पण जाऊ द्या, हरकत नाही, खरं तर त्यांनी नवीन काहीतरी शिकलं असतं तर हे चांगलीच गोष्ट होती, पण आता त्याला जर तिकीटच नाही मिळालंय म्हटल्यावर तर आपण काय करणार, म्हणजे तो जाणारच कसा ना. तर तेवढ्यात तिथे जानकी येते आणि ती म्हणते, कसे जाणार म्हणजे हे काय तिकीट आहे, आणि ती ऐश्वर्याकडे तिकीटचं इनोलप देते आणि म्हणते, हे ट्रेनचं तिकीट आहे, आज रात्रीची ट्रेन आहे. तेव्हा मात्र आजी म्हणते की का ट्रेन का विमानाचं नाही का? तर तेव्हा जानकी म्हणते, नाही ना आजी, आज विमानं दोनच होती आणि ते दोन्हीही फुल आहे, त्यामुळे आता ट्रेननीच जावं लागणार आहे. इकडे मात्र पुढे ती म्हणू लागते की ऋषिकेशचं प्रेझेंटेशन होतं ना, म्हणून त्यांना अर्जंट जावं लागणार होतं, त्यामुळे ऋषिकेशचं फ्लाईटचं बुकिंग केलं होतं. इकडे मात्र सगळ्यांच्या लक्षात येतं, परंतु आता ऐश्वर्याचा आणि आजींचा प्लॅन फसतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता इथे सारंग घरातल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेतो, त्यानंतर जानकी त्याला दही साखर देते, कारण त्याची आता ट्रेन असते आणि तो ट्रेनसाठी निघालेला असतो. इकडे मात्र ऋषिकेश जानकीला म्हणतो, आपण घाई तर नाही केली ना? तेव्हा जानकी म्हणते नाही. इकडे आता सारंग ट्रेनने निघालेला असतो, परंतु ट्रेन खूप भरधाव असते आणि दुसरीकडे गुलाब घरात ओरडत ओरडत येतो. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय झालं आहे? तेव्हा तो म्हणतो, दादा टीव्ही लावा ना. तर त्यावर न्यूज लावतात आणि न्यूजवर सांगतात की पुणे बँगलोर हायवेचा ट्रेनचा मोठा भीषण अपघात झालेला आहे, 200 जण मृत्युमुखी पडले आहे. हे ऐकून मात्र आता घरातल्या सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि जानकीला मात्र खूपच मोठा धक्का बसतो, कारण आता तिनेच सारंगला ट्रेननी पाठवलेलं असतं, त्यामुळे आता सगळ्या गोष्टीचा तिच्यावरच दोष येऊ शकतो. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.